सत्संगजी प्रेमानं बोला धन निरंकारजी. मनुष्य ही प्रभूची सर्वोत्तम रचना आहे, सर्वश्रेष्ठ कलाकृती आहे, हे सर्व संतांनी ग्रंथांनी मान्य केलेलं आहे. मनुष्य देहाला अनमोल म्हटलेलं आहे. मनुष्य जन्म जर अनमोल असेल तर या जन्मामध्ये मला काय प्राप्त करायचं आहे? सत्ता, संपत्ती, संतती, सौंदर्य आणि या वस्तूंच्या प्राप्तीतच माणसाला आनंद वाटतोय. परंतु जेव्हा आयुष्याची संध्याकाळ होते, देह गलित गात्र होतो, तेव्हा मात्र आयुष्य निरर्थक वाटू लागतं. जीवन क्षणभंगूर आहे, निरर्थक आहे असे निराशेचे सूर आळवले जातात. परंतु संत महात्मा म्हणतात की या जीवनाचं सार्थक देखील करता येतं. त्यासाठी मनाला प्रश्न पडला पाहिजे की मी कोण आहे, माझा जगण्याचा उद्देश काय आहे? केवळ सत्ता, संपत्ती या गोष्टीच्या प्राप्तीमध्ये माझ्या जीवनाचं, माझं आत्मकल्याण आहे काय? हाच प्रश्न एकेकाळी कपिलवस्तू नगरीचे राजपुत्र सिद्धार्थ गौतम यांना देखील पडला होता. त्यांनीही मनाशी विचार केला की आज माझ्याकडे साम्राज्य आहे, वैभव आहे, धनसंपत्ती आहे, ही सुंदर देहयष्टी आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये मी वृद्धावस्थेला जाणार, हा देह व्याधीग्रस्त होणार आणि एके दिवशी मृत्यूपंथाला जाणार. मग एक सारं धन वैभव माझ्या काय कामाचं? हेच मला प्राप्त करायचं असेल तर यासाठीच का या देहाला अनमोल म्हटलंय? जर ही मनुष्य जन्म जर प्रभूची उत्तम कलाकृती असेल, सर्वोत्तम कलाकृती असेल, तर मग असं किड्यामुंग्यांसारखं, पशुपक्ष्यांसारखं क्षुद्र जीवन जगण्यासाठी तर नक्कीच नसणार. मग कशासाठी? यातूनच पुढे सत्याचा शोध सुरू झाला. पुढे शोधही संपला, बोध प्राप्त झाला आणि बुद्धत्व प्राप्त झालं. जीवनाचं सार्थक झालं. जोपर्यंत मनाला वास्तवाचा बोध होत नाही तोपर्यंत हे मायावी जगत सत्य वाटू लागतं. आणि अशा स्वप्नसदृश जगाला सजवण्यात, नटवण्यात पूर्ण आयुष्य व्यतीत होतं. परंतु जसं स्वप्न जे आहे हे सत्यामध्ये काही कामाचं नसतं. स्वप्नामध्ये मिळवलेलं धन संपत्ती प्रत्यक्षात काही कामाची नसते. एक कर्जबाजारी गृहस्थ होता, लोकांची देणी फेडू शकत नव्हता, पण लोक मात्र त्याच्या दाराशी रोज कर्ज वसुलीसाठी येत.
एके दिवशी त्याला सुंदर स्वप्न पडलं. तो मोठा व्यापारी झाला, भरपूर धनदौलत कमवली, शेकडो नोकर चाकर त्याच्या दाराशी राबत होते आणि विशेष म्हणजे ज्यांच्याकडून त्यानं कर्ज घेतलं होतं ते सगळे त्याच्याकडे नोकर म्हणून काम करतायत हे बघून तो खूप खुश होत होता. परंतु सकाळ झाली, दारावर थाप पडली, जाग आली, दरवाजा उघडला, पाहतो तर काय, सगळे कर्ज वसूल करण्यासाठी दारामध्ये उभे. सांगण्याचा भावार्थ हाच आहे की स्वप्नातलं धन जसं प्रत्यक्षात कामाला येत नाही तसं जीवन देखील एक प्रदीर्घ स्वप्न आहे. आणि या स्वप्नमय जगामध्ये मला नक्की कमाई कोणती करायची आहे, आणि ही जर कमाई मला कळली नाही तर मग या मायावी या मोहनिद्रेमध्येच माझं आयुष्य गेलं तर आत्मकल्याणाचा भाव, आत्मकल्याणाचं हित कधी साधणार? यासाठी संत महात्मा वेळोवेळी जागृत करण्याचा प्रयत्न करतायत. संत तुकाराम महाराजांनी देखील सांगितलं, नको नको मना गुंतू माया जाळी, अरे काळ आला जवळी ग्रासावया, काळाची झेप पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामिनी दूर राहे, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्र पाणी वाचून या. जोपर्यंत माझ्या जीवनामध्ये हा चक्रपाणी येत नाही, हा प्रभू परमात्मा येत नाही, तोपर्यंत जन्म मृत्यूच्या दारुण दुःखातून मला कोणीही सोडवणार नाही. आज आमचं परमभाग्य आहे, समयाच्या विद्यमान Sadguru माता सुदीक्षाजी महाराजांच्या कृपेनं हा ब्रह्मबोध झाला, जीवनाचं सार्थक झालं. परंतु हा ज्ञानाचा अनमोल ठेवा हृदयामध्ये कायम राहावा यासाठी आत्ममंथनाचा प्रेमळ सल्लाही या दयाळू सद्गुरूंना दिलेला आहे. परवाच माताजींनी सांगितलं, Sadguru माताजी म्हणाल्या की आत्ममंथन हा बुद्धीचा विषय नसून मनाचा विषय आहे. आणि म्हणून वारंवार मनालाच समजवण्याचा प्रयत्न केला आहे की आता गुरुसिक म्हणून बाबा तुझं कर्तव्य काय आहे. संपूर्ण अवतारवाणीमध्ये म्हटलंय की गुरुसिक गुरुदी अखनल वेखे, गुरुदी कन्नल सुणदाई, गुरुसिक ज्ञान सरोवर विचो हिरे मोती चुणदाई. सद्गुरूच्या नजरेमध्ये सारेच समान आहेत, कोणी लहान नाही कोणी मोठा नाही. सद्गुरूला निंदेचं श्रवण पसंत नाही, तसं मला देखील वेळोवेळी काळजी घेतली पाहिजे, दक्ष राहिलं पाहिजे. येणारा प्रत्येक विचार गुरुमताचं फिल्टर लावूनच ग्रहण केला पाहिजे. अंतःकरणात कळत न कळत निर्माण झालेले काही जे दोष असतील ते मला काढून टाकले पाहिजेत. जसं समर्थ रामदास स्वामींनी देखील म्हटलंय, शेत पेरिले आणि उगवले परी निगी विण वायाची गेले, तैसे साधकाशी झाले साधने विण.
की शेतकऱ्याने उत्तम प्रकारचं बियाणं तर पेरलेलं आहे, परंतु अनावश्यक तण जर त्यानं काढलं नाही तर ते पीक हाती येणार नाही. तद्वतच या दयाळू सद्गुरूंना आमच्या हृदयामध्ये हे ब्रह्मज्ञानाचं बीज तर पेरलेलं आहे, परंतु जर अवगुणरूपी दोष आम्ही दूर केले नाहीत तर मग त्या ज्ञानाचा काही उपयोग होणार नाही. जसं आत्ताच दिवाळीचा सण देखील साजरा केला, दीपोत्सव. मराठीमध्ये एक म्हण आहे, दिव्याखाली अंधार. दिवा जरी प्रकाशित असला, जगाला प्रकाश देत असणारा अस देणारा असला तरी दिव्याची तळाशी असलेला अंधार तो स्वतः दूर करू शकत नाही. त्यासाठी इतर प्रज्वलित दिवे त्याच्या आजूबाजूला लावावे लागतात, तेव्हाच तो अंधार दूर होतो. तसं ज्ञानी याच्या हृदयामध्ये देखील काही नकळत भ्रमभ्रांती, काही धारणा असतात, त्या चुकीच्या असतात, त्या त्याच्या निदर्शनास येत नाही. त्यासाठीच ब्रह्मज्ञानानं प्रज्वलित झालेले असे हे संत महात्मा, हे दीपक यांचा संग केला पाहिजे, ज्याला आपण सत्संग म्हणतो. बिनु सत्संग विवेक न होई. सत्संगानं नीर क्षीर विवेक प्राप्त होतो, कारण गुरुमताच्या विचारांचं आदान प्रदान होतं, मनातील भ्रमशंका दूर होतात आणि मग मग जाणवू लागतं की या परमसत्तेपासून कोणीही वेगळा नाही. या विश्वातील प्रत्येक जीव आत्मतत्वानं या परमपित्याशी जोडलेला आहे आणि या नात्यानं जर पाहिलं तर आपण सारे एक आहोत. हे विश्वची माझे घर ही संकल्पना मनाला पटू लागते आणि खऱ्या अर्थानं एकत्व प्रस्थापित होतं. आज जो हा विशाल संत समागम दिसतोय हा हे एकत्वाचं प्रत्यक्ष प्रमाण आहे आणि याचं कारण आहे की आत्मचिंतन, आत्ममंथन. म्हणून Sadguru माताजींच्या श्रीचरणाशी हीच प्रार्थना आहे की हे आत्मचिंतन, आत्ममंथन आमच्या हृदयामध्ये नित्यप्रती होत राहावं. प्रेमानं बोला. दान दिलं.